नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. मुंबईमध्ये Marathi माणसाच्या नावाने दुकान चालवणारे बरेच राजकीय नेते आहेत, काही राजकीय पक्षसुद्धा आहेत, तरीसुद्धा इथल्या Marathi माणसाचे हाल काही कमी होताना दिसत नाहीत. वर्षानुवर्ष Marathi माणसाचं जे स्थलांतर मुंबईतून सुरू आहे ते बंद होताना दिसत नाही. दक्षिण मुंबईमध्ये अनेक उपकरप्राप्त इमारती आहेत. या इमारती मोडकळीस आल्या आहेत असं दाखवायचं, त्या रिकाम्या करायच्या, त्या तोडायच्या आणि इथल्या Marathi माणसाची पद्धतशीरपणे हकालपट्टी करायची. वर्षानुवर्ष हे प्रकार सुरू आहेत, परंतु या रॅकेटमध्ये सामील असलेले लोक नियमितपणे वजनदार पाकिटांचं वाटप करत असतात, म्हणून या संपूर्ण प्रकाराबद्दल कधीही गलका होत नाही. चार मजल्याच्या इमारती तोडायच्या, तिथे बारा मजल्याच्या इमारती ठोकायच्या, मग प्रकरण जातं कोर्टामध्ये आणि तिथे ते वर्षोनुवर्ष रेंगाळत बसतं. या संपूर्ण प्रकारावर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, म्हणून शीतावरून भाताची परीक्षा करू, एक केस स्टडी करू. इमारतीचं नाव आहे लक्ष्मी विलास आणि मुक्काम पोस्ट Dongri. ज्या घटनेबद्दल मी बोलतोय त्या घटनेला आता एक वर्षापेक्षा जास्त काळ उलटून गेलेला आहे. दिनांक सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस भाजप नेते Nitesh Rane Dongri मध्ये गेले होते. त्यांची भेट होती एका इमारतीच्या संदर्भात. इमारतीचं नाव होतं लक्ष्मी विलास. स्थानिक लोकांच्या तक्रारीवरून Nitesh Rane यांनी तिथे भेट दिली होती. प्रकरण अत्यंत गंभीर होतं. प्रकरण Marathi माणसाच्या संदर्भातलं होतं. प्रकरण होतं त्यांच्यावर झालेल्या अन्यायाचं. लक्ष्मी विलास ही Dongri तली चार मजली इमारत, ही उपकर प्राप्त इमारत मोडकळीस आली आहे असं दाखवून मेहबूब सरोडिया या कंत्राटदाराने ही इमारत रिपेअरिंगच्या नावाखाली जमीनदोस्त केली आणि इथे बारा मजली अनधिकृत इमारत बांधली. मूळच्या इमारतीमध्ये जे भाडेकरू होते ते Marathi होते, त्यांची रवानगी करण्यात आली ट्रान्झिट कॅम्पमध्ये आणि या बारा मजली अनधिकृत इमारतीमध्ये त्यांची जागा घेतली शंभर टक्के उपऱ्यांनी आणि हे सगळे उपरे मुस्लिम होते. Nitesh Rane Dongri त या इमारतीची पाहणी करायला येणार आहेत या बातमीचा आधीच बोभाटा झाला होता. त्यामुळे पोलीस, पालिकेचे अधिकारी, म्हाडाचे अधिकारी तिथे जमा झाले होते. या भेटीमध्ये अनेक खळबळजनक खुलासे झाले. त्या बारा मजली अनधिकृत इमारतीमध्ये राहणारे लोक बिहार, झारखंड आणि पश्चिम बंगाल इथून आले होते. त्यांच्या आधार कार्डावरून ही बाब उघड झाली. त्यांना वीज पुरवठा देण्यात आला होता, त्यांना पाणी पुरवठा देण्यात आला होता. वीज पुरवठा दिला होता बेस्टने, पाणी पुरवठा दिला होता महानगरपालिकेने. बहुधा वीज कमी पडत असावी म्हणून इथे जनरेटरसुद्धा लावण्यात आला होता आणि हा जनरेटर मुश्ताक नावाच्या इस्माने लावला होता. Nitesh Rane तिथे येणार हे समजल्यानंतर तो जनरेटर अचानक तिथून हलवण्यात आला. एक चार मजली इमारत पाडण्यात येते, तिथे बारा मजली अनधिकृत इमारत उभी राहते.
या इमारतीमध्ये कोण राहतं हे पोलिसांना ठाऊक नाही. या इमारतीला वीज आणि पाणी कसं पुरवलं जातं याचं उत्तर ना म्हाडाच्या अधिकाऱ्यांकडे ना पालिकेच्या अधिकाऱ्यांकडे. Nitesh Rane यांनी जेव्हा या अधिकाऱ्यांची झाडाझडती घेतली तेव्हा एकाकडेही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर नव्हतं. Nitesh Rane यांनी त्यांना सवाल केला, इथे राहणारे लोक कोण आहेत हे तुम्हाला माहीत नाही, उद्या या लोकांनी मुंबईमध्ये एखादं कांड जर घडवलं तर त्याला जबाबदार कोण? Nitesh Rane यांची ही भेट गेल्या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीसच्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी झाली होती. म्हणजे या भेटीला आता एक वर्षापेक्षा जास्त काळ उलटून गेलेला आहे. वर्षभरानंतर Dongri च्या या इमारतीची परिस्थिती नेमकी काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला तेव्हा लक्षात आलं की या बारा मजली इमारतीमध्ये आज कोणी राहत नाही. तिथे जे रहिवासी राहतात त्या सगळ्या रहिवासींनी पोबारा केलेला आहे. Nitesh Rane यांच्या भेटीच्या दट्ट्यानेच हे सगळं घडलं होतं. बेस्टने वीज पुरवठा तोडला, महानगरपालिकेने पाणी पुरवठा खंडित केला. या अनधिकृत इमारतीचं प्रकरण गेलं सत्र न्यायालयामध्ये. सत्र न्यायालयाने निकाल दिला की ही इमारत अनधिकृत आहे, परंतु त्याच्यानंतर या इमारतीवर कारवाई झाली नाही. प्रकरण गेलं उच्च न्यायालयामध्ये, म्हणजे कंत्राटदार जो होता तो उच्च न्यायालयामध्ये गेला आणि उच्च न्यायालयामध्ये सध्या हे प्रकरण रेंगाळलेलं आहे. या लक्ष्मीविलास इमारतीमधले जे भाडेकरू होते ते सगळे पळून गेले, म्हणजे जे उपरे भाडेकरू, मुस्लिम भाडेकरू होते ते तिथून पळून गेले. या इमारतीचं प्रकरण सत्र न्यायालयामध्ये गेलं, तिथे कंत्राटदाराचा पराभव झाला. या सगळ्या प्रकारामध्ये त्या कंत्राटदाराचं काही नुकसान झालं किंवा त्याला काही झटका बसला असं आपण म्हणू शकतो का? तर तसं अजिबात नाही आहे. कारण लक्ष्मीविलास इमारतीमध्ये जेव्हा Nitesh Rane यांचा पाहणी दौरा झाला त्याचवेळी तिथून पाचशे मीटर अंतरावर असलेल्या केशरबाग इमारतीमध्ये तोच खेळ सुरू होता. आज वर्षभरानंतर तिथली पाच मजली इमारत गायब झालेली आहे आणि तिथेसुद्धा लक्ष्मी विलासप्रमाणे बारा मजली अनधिकृत इमारत उभी आहे. या संपूर्ण प्रकरणामध्ये जेव्हा आपण खोलवर जातो, या प्रकरणाच्या मुळाशी जातो, तेव्हा आपल्या काय लक्षात येतं की हे खूप मोठं रॅकेट आहे. या रॅकेटमध्ये महानगरपालिकेचे अधिकारी आहेत, म्हाडाचे अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी आहेत, स्थानिक नेते आहेत. एखादी इमारत मोडकळीस आली आहे असं दाखवायचं, ती इमारत तोडायची, तिथे उत्तुंग इमारत उभी करायची आणि ही सगळी निबर कातडीची मंडळी त्याच्यामध्ये सामील असतात. या सगळ्यांचे हात एकमेकांमध्ये गुंतलेले असतात. सगळेच भ्रष्ट, सगळ्यांचे हात ओले केले, सगळ्यांना पाकिटांचं वाटप केलं की सगळे या कामामध्ये मदत करतात, सगळे आपला वाटा घेतात, सगळे मलिदा खातात आणि या संपूर्ण प्रकरणाबद्दल कधीही ओरड होताना दिसत नाही. आणि याच्यामध्ये पिचला जातो, याच्यामध्ये रगडला जातो, याच्यामध्ये बर्बाद होतो तो इथला मूळचा भाडेकरू. अशी एखादी इमारत उभी राहत असते तेव्हा त्याच्याविरोधात जर कोणी तक्रार करण्याचं धाडस दाखवलं तर महानगरपालिकेचे अधिकारी, म्हाडाचे अधिकारी तोंडदेखली कारवाई करतात आणि या कारवाईचं निमित्त मिळाल्यानंतर कंत्राटदार जातो कोर्टामध्ये, तिथे स्टे घेतो, मग प्रकरण आधी सत्र न्यायालयामध्ये, तिथे जर हरला तर उच्च न्यायालयामध्ये, म्हणजे या कोर्टबाजीमध्ये किमान दहा ते पंधरा वर्ष सहज निघून जातात. आणि हे सगळं या रॅकेटमध्ये सामील असलेल्या लोकांना माहितीसुद्धा आहे. जे लोक या प्रकरणामध्ये न्यायालयीन खटला लढवतात त्या लोकांची परिस्थिती अत्यंत वाईट होते. हे लोक धावून धावून थकतात, त्यांची फरफट होते आणि आर्थिक ओझ्यामुळे हे लोक वागतात आणि हा लढा कधीच परिपूर्ण होऊ शकत नाही. या लढ्यामध्ये कधीच विजय मिळत नाही. लक्ष्मी विलास ही दक्षिण मुंबईतल्या अत्यंत मोक्याच्या भागात असलेली इमारत. या इमारतीमध्ये राहणारे सगळे भाडेकरू Marathi एका कंत्राटदारामुळे ते रगडले जातात आणि त्यांना आपलं घर सोडावं लागतं. त्यांची रवानगी ट्रान्झिट कॅम्पमध्ये होते. परंतु ज्या कंत्राटदारामुळे त्यांच्यावर ही परिस्थिती ओढावते त्याची परिस्थिती काय? तो मजेत आहे, तो पैसे छापतोय आणि लक्ष्मी विलास नंतर अशा प्रकारच्या अनेक इमारती पाडून तिथे नव्या अनधिकृत इमारतींची निर्मिती करतोय. गेली अनेक दशकं मुंबईतून Marathi माणसाची हद्दपारी होते आणि ही हद्दपारी ज्यांच्यामुळे होते त्यांच्यावर कोणतीही कारवाई होत नाही आहे. हा सगळा प्रकार स्थानिक राजकीय नेत्यांच्या नजरेच्या समोर घडतो, परंतु ते कधीही या विषयाच्या बद्दल आवाज उठवत नाहीत, या विषयाच्या विरोधात बोलत नाहीत आणि भविष्यात सुद्धा बोलतील अशी शक्यता नाही आहे. याच्यामध्ये भरडला जातो Marathi माणूस, ज्याला आपलं घर सोडावं लागतं, त्याची रवानगी होते ट्रान्झिट कॅम्पमध्ये. आणि हा जो अन्याय होतोय त्या अन्यायामध्ये सामील असलेले जे अधिकारी आहेत ते सगळे अधिकारी Marathi आहेत आणि ज्यांच्यासमोर हा अन्याय होतोय ते राजकीय नेतेसुद्धा मराठीच आहेत. Nitesh Rane यांनी लक्ष्मी विलाससाठी आवाज उठवला, तिथपर्यंत जाण्याची धमक दाखवली आणि तिथे अधिकाऱ्यांची खरडपट्टी काढली. परंतु लक्ष्मी विलास फक्त एक दोन नाही आहेत, कित्येक आहेत, मोठ्या संख्येने आहेत, परंतु त्यांची नेमकी संख्या किती हे आज कोणालाच माहीत नाही आहे. महाराष्ट्रामध्ये Mahayuti Sarkar आहे, हे सरकार हिंदुत्ववादी आहे. या सरकारने तरी या प्रकरणी सखोल चौकशी केली पाहिजे. अशा किती इमारती तोडल्या गेल्या, तिथे किती अनधिकृत इमारती उभ्या राहिल्या याची माहिती घेतली पाहिजे. मेहबूब सरोडियासारखे कंत्राटदार जे अशा Marathi कुटुंबांना देशोधडीला लावतात त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि जे या सरोडियामुळे देशोधडीला लागलेले आहेत अशा सगळ्या Marathi कुटुंबांची माहिती घेऊन त्यांची पुन्हा एकदा त्यांच्या मूळच्या घरी ते येतील, ते त्यांना तिथे घर मिळेल याची व्यवस्था केली पाहिजे. सवाल हा आहे की महाराष्ट्रातलं हिंदुत्ववादी सरकार हे करणार आहे का? Marathi माणसांना न्याय मिळवून देणार आहे का? तो न्याय जो आजवर अनेक सरकारांनी नाकारला. लक्ष्मी विलासच्या या केस स्टडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? त्या कंत्राटदारावर कारवाई होईल का? त्या Marathi कुटुंबांना न्याय मिळेल का? आपल्या भावना कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतोय. या व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते videographer Omkar Bhagwat, video editor Vaishnav Dubale. आठवणीने सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.